एक कर ज्ञानोबा, 2-4 दिवस हा समाधीचा सोहळा पुढे ढकल. नाही आजी, आज माझी रुक्मिणी माता जरी धावत आली असती ना, तरी मी मागं वळून बघितलं नसतं. या विवराची वाट मी चालत राहिलो असतो. निवृत्ती दादानं बघितलं, जो मुक्तीसाठी रडला नाही, जो सोपानासाठी रडला नाही, जो माझ्यासाठी रडला नाही, जो ज्ञानोबा अख्ख्या जगासाठी रडला नाही, तो एका म्हातारीसाठी रडला. निवृत्ती दादाने विचारलं, ज्ञानदेवा, तुझ्या डोळ्यात पाणी? हो, हे अश्रू या म्हातारीसाठी नाहीत निवृत्ती दादा, हे अश्रू आपल्या आईसाठी, हे अश्रू आपल्या विठ्ठल पंतांसाठी. आयुष्यभर त्यांनी किती सोसलं, या जगाने किती निंदा केली. आम्ही आमची आई फक्त तिचं मुंडकं गुडघ्यात दाबून रडताना बघितली. आपल्याकडे बघून तिच्या काळजाला पीळ पडायचा. आपण किती बारकं होतो रे, आपण आईला समजून सांगू शकलो नाही. पुढे बहुत करणे असे, खूप चांगले दिवस येणार आहे. आई धीर धर, आम्ही धीर दिला असता, पण काही न सांगताच पहाटे निघून गेले. आज हा सोहळा बघायला एवढं जग आलंय, त्यापेक्षा माझी रुक्मिणी आई आली असती ना. ज्ञानोबा भास्कर, तुझ्या वाटेने चाललाय ना, आपली आई त्याच वाटेवर पुढे जाऊन बसली. तुला पाठीमागून जायचंय, तुझी आई तिथं वाट बघते. आता मला दम धरवत नाही. बस त्या विवराच्या बिळाजवळ आणलं. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. ज्ञानोबा म्हणतात, आता सोडा माझे हात, या पायऱ्या उतरील आणि विवरात जाऊन बसेल की मी. पण नाही सोडला हात नामदेवानं नाही आणि पांडुरंगानं नाही. एक एक पायरी उतरत समाधीच्या जागेवर माझा ज्ञानोबा जाऊन बसला. पुढं काय झालं?
सिद्धेश्वराच्या समोर समाधीसी केले तळघर, तेथे आणिले धरोनी कर देवानी नामयाने.
सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर एक खूप मोठं तळघर होतं. मगाशी मी सांगितलं की उठविला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिळा विवराची. अनेकांनी त्या जागेवर तप केलं होतं आणि ती जागा काही कोणालाही मिळत नाही, भाग्यवंताला मिळते ही जागा. ही जागा भाग्यवंतांना मिळते माईबाप. त्या ज्ञानोबाच्या आसनाची तुलना तुम्हाला करून सांगतो. आज 10 दिवस तुम्ही आता हातात मेणबत्त्या घेऊन हा जो काही दीपोत्सव साजरा केलाय ना, ही जागाच भाग्यवंतांना मिळते. तुम्हाला ऐकण्यासाठी ही जागा मिळणं हे खूप खूप नशीबवानाचं काम आहे. आणि त्या जागेवर ते निघाला माझा ज्ञानोबा. त्या जागेचं वर्णन सुद्धा नामदेव महाराजांनी अनेक प्रकारे केले. असं म्हणतात की ती जागा नामदेव महाराजांच्या चार पोरांनी झाडून साफ केली होती बरं. महादा होता, नारा होता, गोंद्या होता, विठा होता. राजाई गोनाई यांनी ती साफसफाई केली होती. तिथं फुलं अंतरली होती, दुर्वा अंतरल्या होत्या, बेल अंतरला होता, सुगंध अख्ख्या त्या विवरातून येत होता. आणि त्या आसनावरती माझा ज्ञानोबा जाऊन बसला. जाऊन ज्ञानेश्वर बैसला आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवियली.
बैसले
पुढे ज्ञानेश्वरी ठेवली ज्ञानोबा महाराजांनी, ज्ञानेश्वरी ठेवली. आणि ज्या वेळेस ओम नमोच्या आद्याचा आवाज आला आणि काय अवस्था झाली. नदीची या माशा घातले माझबन, तैसे जनवन कालवले. त्या विवरात काय चाललंय बाकीच्या जगाला कळलं नाही आणि बाकीच्या जगानं टाहो फोडला महाराज. कसा? दाही दिशा धुंद उदयास पाविन, तैसेची गगन कालवले. माझा निवृत्ती दादा बाजूला उभा आहे. निवृत्ती दादाच्या तोंडातून आवाज गेला, अरे बांधला पेंडीचा तुटला से आवा, तृण रानमाळ पांगले से. अरे पेंडी बांधली होती, कुठल्या झुलकेनं सुटली आणि एक काळी या आसनावर जाऊन बसली. हरिणीची खोपी पडली ओस आणि दश दिशा पाडस भ्रमताती. अरे हरिण सोडून गेली खोपडीला, बघ तुझी पाडस विवराच्या वर कशी सैरा वैरा झाले. पण पण वाचा.
हळूहळू पायरी वरून ज्ञानदेवासी आत नेऊन बैसविले केले पूजन अवघे जन पाहते.
देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बैसावया. जाऊन ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी मांडली. त्या ज्ञानोबांची पूजा करायला सुरुवात केली. माईबाप, पंढरपूरच्या गाभाऱ्यात देव असता तर सिद्धेश्वराच्या विवरात तिथनं कुठून आला? तो देव तिथं होता. देवा समक्ष देवाची पूजा करतायत बाकीचे भक्त मंडळी. तो सोहळा वाचा एकदा.
ज्ञानेश्वराच्या पुढती ज्ञानेश्वरी ठेवली होती, तळघरांच्या मुखावरती जडशिळा ठेवली.
ज्ञानेश्वरी ठेवली, पाद्य पूजा झाली आणि तिथलं वर्णन माईबाप नामदेव महाराज साक्षीला असल्यामुळे एका अभंगातून करतात. जाऊन ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा. असं वाटतं की हा ज्ञानोबांचा अभंग आहे, कारण शब्द काय आला? ज्ञानदेव म्हणे. ज्ञानदेव महाराज म्हटले होते, पण ते नामदेवांनी अभंगातून लिहिलं. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पाद पद्मी ठेवा निरंतर. आयुष्यात जन्माला आल्यापासून मी सुख मागितलं, अवघाची संसार सुखाचा करीन, पण जाहिरलं का नाही माहित नाही. आता त्याचा विचार करण्याची गरज नाही. पण या जागेवरती बसायला पांडुरंगा तू मला लायक समजला म्हणून एकच म्हणतो, पाद पद्मी ठेवा निरंतर. तीन वेळा तेव्हा जोडिले करकमळ आणि झाकिले डोळे ज्ञानदेवे. तीन वेळा हात जोडला, तीन वेळा हात जोडला आणि ज्या वेळेस माझ्या ज्ञानोबांनी डोळा मिटला.